सगळी सगळी आई खाली ती.
काय झालंय? घ्या पाणी, व्हा शांत.
ए काय घ्या पाणी, घ्या पाणी म्हणे, घ्या पाणी. नाही म्हणत एक दिवस पाणी नाही घेतलं तर. या आईचा किडा त्याचे बी माझ्यासोबत नाटकं करतोय, हा? मला टोमणा हाणतोय. पहिली बायको पेरमाची, पहिलं प्रेम पेरमाचं. आईचा दाना ह्याच्या आई घातली असते का दहा वर्ष जेलमध्ये? नाही का नाही का माझा त्याला ना आई घाला ना, चांगला असं चिमटावायलाच पाहिजे त्याला, तरच माझा नाव सांगतो. किडा ह्याची.
नमस्कार मंडळी, तर मी तुमची वस्तीवरची माधुरी दीक्षित. आपली एक नवीन फिल्म आलेली आहे, बेधुंद माधा. कुठं आली?
अहो यूट्यूब चॅनल आले, जावा लवकर PPG Films म्हणून सर्च करा आणि तिथं गेल्यावर तुम्हाला ते विचारतील बाबा की मेंबरशिप घ्या म्हणून. मग तुम्ही काय करा, सबस्क्राईब जवळ जॉईन बटन आहे का नाही त्याच्यावर क्लिक करा. मग तिथं क्रेडिट कार्ड किंवा मग गुगल पे, फोन पे ह्या यू पी आयच्या माध्यमातून तुम्ही आमची फिल्म बघू शकता एकोणतीस रुपयामध्ये फक्त. बघचाल ना मग?
नक्की बघा.
हा नक्की बघा.